टोमॅटोची शेती करताना या गोष्टी नक्की टाळा. एक. चुकीचा वाण निवड. योग्य वाण निवडणे ही यशस्वी होण्याच्या दिशेने पहिली पायरी आहे. वाण निवडताना याचा विचार नक्की करा. बाजारातील मागणी, फळांच्या आकाराची मागणी, परिपक्वता कालावधी, कीटक आणि रोग सहन करणारा वाण व कोणत्या भागात कोणता वाण निवडावा. दोन. टोमॅटोची रोपे हार्डनिंग करण्यात अयशस्वी. हार्डनिंगमुळे रोपे तापमानातील बदलांशी जुळवून घेण्यास सक्षम होतात व कडक हवामानाच्या संपर्कात आल्यावर देखील तग धरतात. तीन. चुकीच्या भागात टोमॅटो लावणे. आपण टोमॅटो पिकवू शकतो अशा भरपूर जागा आहेत, परंतु सर्वच आदर्श असतील असे नाही. त्यासाठी हवामान आणि मातीच्या परिस्थितीच्या पैलूंचा विचार करावा. चार. टोमॅटोचे अयोग्य सिंचन म्हणजे चुकीचे पाणी व्यवस्थापन. पाण्याचे व्यवस्थापन अत्यंत आवश्यक आहे. चुकीच्या पाणी व्यवस्थापनामुळे मुळे पिकांची अयोग्य वाढ, कमी फुले व फळे, फूल आणि फळांची गळ होणे इत्यादी समस्या दिसून येतात. पाच. कॅल्शियमची कमतरता. यामुळे ब्लॉसम एंड रॉट होतो आणि फळे फुटतात. सहा. जास्त प्रमाणात नायट्रोजन खतांचा वापर करणे. टोमॅटोच्या झाडावर नायट्रोजनचा वापर केल्यास उत्पादनात मोठ्या प्रमाणात वाढ होऊ शकते. तथापि जास्तीच्या नत्रामुळे जास्त प्रमाणात वाढणाऱ्या पानांमध्ये वनस्पतींना अधिक ऊर्जा खर्च करावी लागू शकते. सहा. कीड आणि रोग ओळखण्यास चुकणे. कीटक आणि रोग ओळखण्याचे ज्ञान सर्व टोमॅटो शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे आहे. हे ज्ञान त्यांना कोणते उपचार कोणत्या वेळी करावे हे जाणून घेण्यास सक्षम करतात. कीटक आणि आम्ही टोमॅटो नोंदवहीमध्ये अशा प्रकारची माहिती दिली आहे, जेणेकरून टोमॅटो पिकवणे सोपे जाईल व आपल्या टोमॅटोचा ताळेबंद राखता येईल.